हो सर, या की लवकर. किती वेळ उशीर झाला आपल्याला. या सर जरा लवकर.
हा आलो आलो.
झालं? आवराय की राव, किती वेळ ऑफिसला जा, साडे दहा वाजल्या. चला
चला चला रे, वेळ झाला.
चला चला.
चला. अरे कोण आहे?
ए बुकनीच्या इकडे ये, माझं काम आहे.
अगे भये जाऊ दे, मला ऑफिसला लय वेळ झालाय.
ए बुकनीच्या इकडे ये, लाईट गेले.
अरे मी काय येत नाही, मला लय काम आहे.
येताय का नाही?
हा आलो आलो. ए तुम्ही दोघं थांबा इथं, मी आलो लगेच. यायला लय कामच लावते. चला.
लाईट गेले, मला पीठ दळून पाहिजे.
अगं मी कसं दळून देऊ?
इकडं ना तुमचा.
अगं अगं
बघा, तुमचा उपयोग नाही झाला तरी तुमच्या हाताचा उपयोग झाला.
होय लय शहाणे आहेस. जाऊ का?
हो बाय.
बायको कुछ तो गडबड है.
ए बाबान्या, हातून जा की कामावर चाललाय.
होय की लगा, तुझ्यामुळे आपली मला कामं लागतील. जाऊ का?
निघायत ना.
नीट बोल. चला रे चला.
भांडी घासून आलो.
हो साहेब, चला लवकर. केस बीस आली असेल तुमच्या बायको, मला लय उशीर झालाय.
वयला का लय काम लावते मला.
चल लवकर.
चला लवकर, टेन्शन येते मला.
या.
अरे ते लागलं की मला इथं ढुंगणाला. बसा लवकर.
अहो साहेब, आज काय आपल्याला काम येत नाही वाटतं. दोन दिवस झाले, एक तर केस आल्या का आपल्याला?
दया कुछ तो गड़बड़ है इस फोन में, नहीं इसलिए तो फोन नहीं आ रहा.
हा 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 काय करणार? हा.
फुकणीच्या ही माझी स्टाईल हात आला पाहिजे. तुझी काय मालिश करायला लागलोय तुम्ही?
Sorry sorry sir. अहो साहेब, ही सवय तुम्हाला कुठून आली असली?
अरे ती लय मोठी स्टोरी आहे. मी जेव्हा आठ वर्षात होतो तेव्हा माझ्या डोक्यात वाले महिना झालत्या.
हा.
तेव्हा मी असं असं खालवा लागलो, तेव्हापासून ही सवय झाल्या.
हा, अशी अशी झाली होय तुम्हाला सवय.
मग
सर चिकन दिसताय तुम्ही.
मग
होय शिप साहेब, फोन आला बघा.
थांब बघतो.
केस आले वाटतं आपल्याला.
अरे थांब की बघतो.
Hello, A C P Pradyuman speaking.
काय एसीबी प्रद्युमन का नाचिंग? कुठं नाचिंग?
अरे नाचिंग नाही रे गाढवा, स्पीकिंग स्पीकिंग म्हणजे बोलणे.
हा हा, तसं आहे बे.
हा बोला.
तर आमचं पोरग काय शाळा जायना झालंय, जरा बेसिक आला एक.
अरे तसली काम आम्ही घेत नाही रे सुटकायच्या.
मग कसली कामं करताय?
आम्ही केसेस घेतोय.
कसली डोक्याची केस? आमच्या इथे एक किलोभर आत येऊन घेऊन जावा.
अरे तसली केसेस नव्हे.
मग कसली हो?
आम्ही मर्डर, चोरी चोरी असली केसेस घेतोय.
हा, तसली बी. तुम्ही आतापर्यंत किती मर्डरची केस घेतली?
अरे ते आपलं
आजपर्यंत दहा मुंग्याच्या मर्डर केसेस घेतल्यात आम्ही.
<laughs> या, तुमचं काम लय चांगलं आहे. पोरला शाळेत जायला उशीर होतोय.
हा आलो आलो. अरे सुटकायच्या जरा मोठे मर्डर केसेस सांगत जा मागच्या. हा हा चला. ए थांबा, बंदूक घेतो.
ए फोन बी घे.
सुट्टी नाही.
चला.
गोळ्या संपल्यात. अरे त्या बुरट्याचं घर कुठे आहे रे?
खाली इकडे खाली खाली.
बघा इकडे खाले.
अरे पिल्ली कोण वाजत रे?
हो बघा कोण आले.
अरे पतंजली.
अंजली.
अंजली वे, चला चला चला.
चला.
ए गावा सर, अंजली आल्या.
ए ते बंद कर की, बंद कर की ते.
बंद कर की ग.
चला रे, कुठे आहे बघा तुझं घर.
हो का ये, हो का इथं.
हा ए बाहेर ये रे.
काय
C I D साहेब, आतमध्ये या की.
हा आलो आलो. कितने है.
काय
चला रे.
चला, चला.
ए बाबा, बंदूक आहे बंदूक आहे बंदूक आहे.
काय हा हळू झाला.
बंद काय बंद.
अरे वा वा वा.
ए बस तिकडे, मला अंड्या फोडूस तिथं.
आयला याला कोण लायकी देत नाही, याला कोणी घेणार रे प्रद्युमन.
हो राहू दे बसा.
थांबा.
हो राहू दे राहू बसा. खाली बसा.
हा आता तुम्ही म्हणता म्हणून ग बसले. ए बाबा.
आहे हळू हळू काय गोळ्यात चालले.
हा
बसा तुम्ही बसा.
बोला.
बस बसा.
आमचं पोरग शाळेत नाही झालंय, त्याला काय तर जरा समजावून सांगा.
उल्लुल्लुल्लु बाळा, तू का जात ना शाळेला?
ए मागे सर ना दिन का लागली?
आईला पोरग डेंजर आहे रे. दया कुछ तो गडबड है.
अहो सर तुमच्या स्टाईल मध्ये जरा त्याला रागान सांगा की.
<laughs> ए पिळग्या, जाई शाळेला का तो उलटा टांगून आणू?
मला उलट टाकून मारणार आहे तुमचं पोरगं जाते शाळेत.
सत्यजित आपलं अभिजित ह्याला उचला ना हाना याला.
तुमच्या तर आजी.
ए बाबा. ये.
काय साहेब आपली काय चूक राहिली, लहान मुलांना आपल्याला पळून पाठवली.
दया कुछ तो गडबड है, उधर क्या हुआ किसी को सांगना मत.
अरे बुरट्या एसीपी, एक तर मराठीत बोल नाही तर हिंदीत बोल.
साहेबांना म्हणतोस.
अरे असू दे असू दे बाई, दुसरा फोन येईल, वाट बघा.
असू दे रे. हा.
सर, फोन आला.
हॅलो.
हॅलो सर, माझं गेलं.
काय गेलं?
अहो, शीच बोकड चोरीला गेलं.
अरे वा, मज्जा.
हा, काय मजा आहे सांगताय? गरिबाची चेष्टा करताय वे? या लवकर.
आलो आलो, चला रे.
चला, काढा पण दुकान.
दया गड्डी लगाई क्या?
हा सर.
तुला मागा धरणं मराठीत बोल म्हणाले, मी मराठीतच बोलायचं.
बरोबर.
माझं बोकड चोरीला गेलं रे.
कस गेलं, कुठं गेलं रे?
कुणाला धाड मारली माझं बोकड चोरायला?
अरे वा, मज्जा. अरे, फार वाईट झालं रे.
अरे सुकाळीच्या, तुला इथं बोकड हुडकायला बोलवले का माझं रडायला बोलवले?
होय काय? अरे हो सांबा.
सांबा कुठलं? काल रात्री शोले पिक्चर बघून आले, तेव्हापासून सामान बसंती करायला लागले. काय C I D, C I D.
होय काय? ते तुमचं बोकड कसं होतं आणि कुठं होतं?
ते पिंजरात होतं आणि ते काळं होतं.
समज गया, बेसन पेठ.
अभिजित.
हा, अभिजित.
चला सर, आपण हुडकायला जाऊया बोकड कुठे गेले.
चला.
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 हो, रडू नका, चला या आमच्या संग.
चल तू पण.
अरे हळू घे की त्याला.
चल मारे.
हा, कट घे.
तुम्हाला काय पाहिजे?
काढा की गायच्या.
गायच्या पुट. हम C I D है, हम इधर बोकाड ढूंढने के लिए आया है.
इथं बोकड असते जा घरला.
दुकानदार चाबरच आहे.
साहेब लागलं.
ए, ए, काय करलाय?
अरे पतंजली कुठली?
अंजली.
हा, अंजली. चला रे, C I D बोलती पब्लिक. दया, कुछ तो गड़बड़ है, इधर आजी किधर दिख नहीं रही.
इथंच आहे वाटतं.
कोण आहे रे टरबुजिया?
समझ रहे हो अभिजीत, इस आजी ने मेरे को तरबूज बोल के मेरी तारीफ की.
अरे गाढवा, याला एसीपी कोणी बनवला रे? तुझी तारीफ नाही, तुझी आबरू काढल्या आबरू.
होय काय? ये.
हो भाड्या, हळू बोल नाही तर कना कना तुडवीन.
डेंजर आहे रे.
हो आजी, आम्हाला माहिती पडली की तुम्ही याचं बोकाड चोरले म्हण.
ए, तुझ्या किरडीचा दांडा मोडला.
ए, शिवाय द्यायचं काम नाही.
ए, इथनं जावा नाही तर तुम्हाला एका बुक्कीत ढगात पाठवीन. कुणाला आजी म्हणतोयस? तुझी आई असेल आजी. अजून मला बोलवते ती पिक्चर मध्ये हिरोनी म्हणून.
काय, तुम्हाला पिक्चर मध्ये हिरोईन म्हणून नाही तर त्यांची कपडे तेव्हा तुम्हाला बोलत असेल.
टाकीवाली.
आजी, मला इथं वाद घालायला टाइम नाही. ए, ती तलाशी घ्या रे.
चला.
रे.
ए लाला, हेच तुझं बोकाड काय?
हा? तुला रेडकू मधला आणि बोकड मधला फरक करतोय का नाही?
कळतंय की तेवढं.
कुठनं झाला C I D?
चला येत ना, इथं बहुतेक नाही, दुसरीकडे बघा चला.
नमस्कार मित्रांनो, मी सुभाष कोळकर.
मी विकास पडळकर.
मी अजय फोंडे.
आमचा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंटमध्ये सांगा
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
व्हिडिओ आवडल्यास शेअर करा.
आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.